या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. भारतीय जनता पार्टीला आता जनमान्यता मिळत असल्यानं राज्यातील सर्वच वरिष्ठ नेत्यांना कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचं मोल आता समजेनासं झालंय. लोकसभेच्या निवडणुकीत देशातील भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवून अनेक जण विजयी झाले. सोलापुरात मात्र या चिन्हाला जिल्ह्यात प्रचंड उत्सुकता असतानाही सोलापुरातील नेत्यांकडून बाहेरचा भिडू नको म्हणत आतून संधान गाठून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भारतभर चाललेल्या अश्वमेधाला रोखण्यात आलं. खरं तर भाजपाच्या 2024च्या निवडणुकीपूर्वी या सोलापुरात बलाढ्य अशा सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव करून खासदार म्हणून डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महाराज विजयी झाले होते. त्यांनी दाखल केलेल्या जातीच्या दाखल्यावरून त्यांना 5 वर्ष अभय दिला गेला. या ठिकाणी भाजपानं नवा गडी दिल्याचा दिला. रामाचं नाव असलेल्या या राम सातपुते यांना भाजपानं उमेदवारी दिली, तर काँग्रेसनं पराभूत झालेले खासदार सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या, मध्य विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा विजयी संपादन केलेल्या प्रणिती शिंदे यांना मैदानात उतरवलं. यावेळी भाजपाच्या वरिष्ठांपासून सामान्य कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत भाजपचा अजेंडा पोहोचवलाच नाही. सोलापुरातील दिग्गज कोणतेही नेते मैदानात उघडपणे प्रचारात उतरलेच नाही. पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी ज्या काही गोष्टी करायच्या असतात ते त्यांनी केलं नसल्यानं 2019च्या भाजपाची जागा निश्चित मानलेल्या वरिष्ठांना तोंडघशी पडावं लागलं. नशिबानं महाराष्ट्र सोडून अन्य राज्यात भाजपाला चांगला प्रतिसाद मिळाल्यानं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा विराजमान झाले खरे. यातून काहीतरी शिकत यानंतरच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या राज्य व स्थानिक नेत्यांनी आता आपल्याला राज्य काबीज करायचा या जोमानं कामाला सुरुवात केली. सोलापुरात तर कधी नव्हे भाजपाने मध्य विधानसभा निवडणुकीत उमेदवार दिला आणि इथंच खरा भाजपाच्या अंतर्गत दुफळीला प्रारंभ झाला. मध्य विधानसभा मतदारसंघासाठी भाजपनं देवेंद्र कोठे यांच्या उमेदवारीची घोषणा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देवेंद्र कोठे यांचं पालकत्व स्वीकारल्याची कबुली देत मतदारसंघात सामाजिक कार्यातून जनतेसमोर गेले. जनतेनेही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि हिंदुत्वाच्या जोरावर ऐतिहासिक विजय मिळवून दिला. निवडणुकीपूर्वी देवेंद्र कोठे यांना भाजपात घेण्यासाठी सोलापूरच्या स्थानिक नेत्यांनी आडकाठी आणली होती. आजही तिन्ही आमदार एकाच मंचावरून शहराच्या विकासासाठी प्रयत्न करताना दिसत नाहीत. एकच प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणी मांडले जातात. विधानसभेच्या विजयानंतर देवेंद्र कोठे यांनी पालकमंत्र्यांना हाताशी धरून सोलापूरच्या प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. यात त्यांना यश मिळत गेल्यानं देवेंद्र कोठे हे जनसामान्यात विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारा नेता म्हणून पुढे येऊ लागले. तर यामुळं आपल्या अनेक वर्षांची दुश्मनी विसरून दोन देशमुख एकत्र आले. जेव्हा प्रत्येक सोलापूरकर या दोघांना एकत्र या शहराच्या प्रश्नावर विकासात्मक चर्चा करा म्हटल्यावर एक झाले नाही. शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे हे मुख्यमंत्र्यांशी पाठपुरावा करत अनेक प्रकल्प सोलापुरात आणतायत. आपलं काही खरं नाही म्हणून दोन देशमुख सुद्धा कामाला लागले. ही चांगली बाब आहे, जेणेकरून सोलापूरच्या पुनर्वैभवाला गती मिळेल. पण स्थानिक, शहर मध्य, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांमुळे चलबिचल सुरू झाली. कारण इतके दिवस या दोन्ही देशमुखांमुळे आम्ही दोस्तीचा दुश्मन झालो, हे दोघे एकत्र झाले ही चिंता कार्यकर्त्यांना संतावते. आता अशीच परिस्थिती शहर मध्य व उत्तर शहर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 9 व 11 मधील कार्यकर्त्यांची झाली. 9 व 11 मधील काही हिस्सा हा मध्य व उत्तर विधानसभा या दोन्ही मतदारसंघात येत असल्यानं अनेक कार्यकर्त्यांना इकडं तिकडं विहीरशी झाली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 9 हा तसा भाजपाला अनुकूल असा भाग होता. दाजीपेठ, जोड बसवण्णा चौक, बालाजी मंदिर, मार्कंडे रुग्णालय व आजूबाजूच्या परिसराचा समावेश आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी या मतदारसंघातून सौ रामेश्वरी आनंद बिर्रू, सौ राधिका दत्तात्रय पोसा, नागेश लिंगराज वल्याळ आणि अविनाश प्रकाश बोमड्याल हे प्रतिनिधित्व करत होते. या प्रभागात भाजपाचं प्राबल्य असलं तरी मेघना तेमूल यांना मानणारा गट असल्यानं त्यांना भाजपात कसं आणायचं असा प्रश्नच भाजपापुढे पडला होता. याला आमदार विजयकुमार देशमुख यांनी प्रभाग क्रमांक 9 मधील अंतर्गत शत्रूंना दूर करण्यासाठी मेघना तेमुलला पक्षात आणलं. सोबत बिर्रू, पोसा, बोमड्याल हे होतेच. अशीच परिस्थिती प्रभाग क्रमांक 11 मधील विडी घरकुल, मल्लिकार्जुन नगर परिसराचा समावेश आहे. या प्रभागात स्वर्गीय महेश कोठे यांचं प्राबल्य होतं. आता या भागातील महेश कोठे यांचे राजकीय वारसदार प्रथमेश कोठे यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी नुकतंच भाजपात दाखल झाले. ही जमेची बाजू असली तरी या ठिकाणी वर्षानुवर्ष सत्ताधाऱ्यांविरुद्ध लढणाऱ्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं का हा मुद्द्यावरून देशमुख कोठे वाद सुरू आहे. अन्य पक्षातील नेत्यांना भाजपात आणण्यात तेथील आमदारांनी पुढाकार घेतला. आता महापालिकेच्या निवडणुकीत कोणाला उमेदवारी द्यायचं यावरून निष्ठावंत आणि उपऱ्या उमेदवारांवरून संघर्ष होणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतरपासूनच भाजपाच्या अंतर्गत कलहाला सुरुवात झाली. स्थानिक भाजपामध्ये गटातटाचं राजकारण नाही असं म्हटलं जात असलं तरी दोन गट तयार झाले आहेत. एक गट पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे हे एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला मागच्या फडणवीस सरकारमधील दोन मंत्री, एक सुभाष देशमुख तर दुसरे विजयकुमार देशमुख असा गट पडलाय. दोन्ही देशमुख या विधानसभा निवडणुकीपूर्वी शत्रुत्वाच्या भूमिकेनं राहायचे. त्यामुळे दोन्ही कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांचा विरोध होऊ नये म्हणून या पद्धतीनेच वागायचं. भाजपाचा एखादा कार्यकर्ता सुभाष देशमुख यांच्याकडे गेला की विजयकुमार देशमुखांचे समर्थक विजयकुमार देशमुखांचे कान भरायचे. इकडं आमदार विजयकुमार देशमुख यांचा एखादा कार्यकर्ता सुभाष देशमुखांकडे गेला तर सुभाष देशमुखांचे कान भरायचे. यामुळे भाजपातील कार्यकर्त्यांनी नेत्यांवर विश्वास ठेवून निष्ठा ठेवली, पण काळाच्या उदरात काही वेगळंच लिहून ठेवलेलं होतं. हे दोन्ही नेते एकत्र आले आणि कार्यकर्त्यांची माती झाली. आता पुन्हा तीच अवस्था शहर मध्य व उत्तर शहर उत्तरमधील भाजपाच्या सक्रिय कार्यकर्त्यांची झाली. निवडणुकीत पालिकेची उमेदवारी त्यांच्याकडे मागितली की त्यांनी विरोध करणार आणि यांच्याकडे मागितली की त्यांनी विरोध करणार, असं झाल्यानं कार्यकर्त्यांची अवस्था अगदी टोस्टरमधील ब्रेडच्या सँडविच प्रमाणे झाली. हे वृत्तांकन केलंय JanadarpanNews चॅनेलचे प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.